शुभ संध्याकाळी टू फॅमिली. काम असून पण मी आज लवकर घरी आले, थोडं बाहेर जायचं होतं म्हणून. मिठू, हे बाबा, माझा मिठू गुदमरून गेला. आणि बाबू काय झालं होता? हा बाबू, काय झालं होतं? काय झालं होतं? काय झालं होतं? काय झालेलं बाबू? मला अजून एक गोष्ट समजत नाही. मी सकाळी जेवण केलं, माझं जेवण कमीत कमी 9:30 ते 10 वाजता होतं. माझी पोरं दोन दोन घरी होती. पंखा पण कोणीतरी बंद करून गेलेला परत. कुणी पण पंखा बंद केला? कोण काय आलेला पंखा बंद करायला? कुणी पंखा बंद केला? पंखा बंद आणि गॅसचं बटन ओपन होतं. आणि ही माझी दोन पोरं घरात होती. मम्मी लवकर आली ना, बरं झालं लवकर आली मी काम सोडून. आता खिडक्या ओपन केल्या, पूर्ण घराचा वास वास झालेला. आणि देवाचा दिवा सुद्धा चालू आहे, बारीक चालू आहे. पण अजून मी चहा पण नाही बनवलाय, आले ती. आणि मी मी जाताना कामाला बटन चेक करून जाते, पण माझी एक घाणेरडी सवय आहे, मी खालून गॅस कधी बंद नाही करत. ही माझी घाणेरडी सवय. गॅस धुतलाय, सर्व झालेलं सकाळी, आणि मला समजलं नसतं बटन असं चालू असतं, मला दिसलं असतं तो, मला एवढं समजत नाही. हा बटन पूर्ण एवढा ओपन होता, हे दोन बंद बटन होती आणि हा ओपन होता बटन. आणि माझी सवय घाणेरडी, मी खालून गॅस नाही बंद करत कधी पण. आपण कुठे पण जाताना प्लीज, मला आज अद्दल घडले म्हणून मी सांगते, खालून बटन बंद करत जा. ते मी आता आल्यावर केले बटन, म्हणून मी खिडकी विडकी सगळी ओपन केले बघा. कारण काय स्वीटी आणि मिठू पूर्ण घरामध्ये पाऊल ठेवला, पूर्ण घराचा वास, एवढा घरात वास येत होता. आणि देवाचा दिवा पण चालू होता की अजून बेडरूम मध्ये वास येतोय. देवाचा दिवा चालू होता पण एकदम बारीक आहे तो चालू, मोठा चालू नाही, एकदम छोटा आहे. श्री स्वामी समर्थ. अजून बघा बेडरूम मध्ये सुद्धा अजून एवढा मोठा वास येतोय. बेडरूम मध्ये पण अजून वास येतोय, भरपूर वास येतोय. काय झालं बाबू? आणि जेवायला येणाऱ्यांनी पंखे बिंखे सुद्धा बंद करून जातात. काय झालं? कसलं वास येतोय बाबू? मला वाटलं स्वीटीने केली पिपी. अरे तू पिपी केलेली? हो पिपी केलेली. नाही बाई, शानी माझी स्वीटी, शानी आहे. मला वाटलं स्वीटीने पिपी केली म्हणून वास येतो एवढा. मम्मी घरी आली म्हणून बरं झालं. देव बाप्पा, नशीब माझं. मोज ग, मोज ग. बरं झालं मी आज लवकर घरी आली है ना बाबू? आज मम्मी लवकर घरी आली, मग बरं झालं ना. हा. माझी छोटी शानी. जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम, जय जय हनुमान, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वजण आमच्या पाठीशी उभे आहेत म्हणून सर्व संकट टळतायत. है ना? मोमो खाल्लं तू वास येत होता ना. आपण ही पण खिडकी खोलूया थोड्या वेळ. चल, ही खिडकी खोलूया थोड्या वेळ, मग वास निघून जाईल ना सर्व. सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, काळ आणि वेळ कधीच कोणाला सांगून येत नाही. हा पाचची साईड आहे बघा. आजकाल काय झालंय बघा, हे नारळ ना, मी देवाजवळ नारळ ठेवला, पाणी बदलला, तरी पण तो नारळ येत नाही. आणि हाच नारळ मी बाहेर ठेवला ना, हे बघा, मग असं येणार तो. काय माहिती कोणती शक्ती आहे, काय करते समजत नाही. अजून मी जेवली पण नाही, काय खाल्लं पण नाही. मग केळ खाऊ रे, केळ. आई पेरू आहे की तुझा? ते सीताफळ पण आहे रे. अरे हा देव बाप्पाचा सीताफळ आहे, आठवणच नाही खायची. चल खाऊया, चला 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 चला. आम्ही आता सीताफळ खाणार आहे. आता मिठू, मम्मी आणि स्वीटी, स्वीटीचा सीताफळ खाणार आहे. आता आम्ही सीताफळ खातो आणि मग चहा बनवतो. आम्ही आता मोठी लाईट लावली, आता आम्ही सीताफळ खातो. चांगलं आहे का रे बघ? कोणाला पाहिजे, कोणाला पाहिजे? एक नंबर गोड गोड आहे रे. कोणाला पाहिजे? कोणाला पाहिजे? स्वीटी, तुला पाहिजे स्वीटी? तू खाणार आहेस तू? तुला पाहिजे? बघ.
कोणाला पाहिजे? कोणाला पाहिजे? मस्त आहे मिठू. गोड गोड आहे. पिढी घे. पिढी तुला देऊ काय? ऐकला नाही मी, बोल. काय रे? काय तुला पाहिजे? काय? तुला पाहिजे? अरे माझ्या बाळाला पाहिजे. तुला पाहिजे हो. मिठू बोलतो मला दे. मिठू कसं बोलतो? बाय बाय, टाटा, शुभ संध्याकाळ YouTube family, tata, bye bye.